नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न 2025 MBBSचे या सदराखाली आज आपण एका अशा महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत की यामध्ये आपण चर्चा करणार आहोत की किती मार्कवरती आपल्याला, म्हणजे किती रँकवरती आपल्याला MBBS कॉलेजला ॲडमिशन मिळू शकेल किंवा MBBSला ॲडमिशन घेण्यासाठी काय काय करावं लागेल, याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आता इथून जी काही प्रोसेस चालू झालेली आहे त्या प्रोसेसबद्दलची तुम्हाला जी काही इत्थंभूत माहिती असेल आम्ही व्हिडिओ मार्फत देऊ. काही कारणास्तव मागच्या 10-15 दिवसामध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला न टाकण्याचं कारण म्हणजे जसा रिझल्ट लागला 14 जूनला तेव्हापासून कंटिन्यू पालकांची गर्दी होती. पण बऱ्याचशा पालकांचं असं म्हणणं होतं की सर याबद्दल काही माहिती आहे, प्रत्येक पालकांनी येऊन भेटणं शक्य नाहीये, तर तुम्ही याबद्दल व्हिडिओ टाका. बरेचसे मेसेज फोन आले, त्याबद्दल आज आपण वेळात वेळ काढून आज व्हिडिओ बनवत आहोत. तर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला एक माहिती होऊन जाईल की आपल्याला किती मार्कमध्ये आपल्याला किती रँकवरती आपल्याला महाराष्ट्रात MBBS मिळू शकतं, कुठल्या कॅटेगरीला काय मिळू शकतं, किंवा MBBSच करायचं आहे तर त्याच्यासाठी पर्याय काय आहेत, की भारतात करायचं की भारताच्या बाहेर करायचं, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण चालू करू. विद्यार्थी व पालक मित्र, 14 जून रोजी NTA त्यांचा नीटचा 2025चा रिझल्ट पब्लिश केला. भरपूर असा रिझल्ट चांगला लागलेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मार्क चांगलेले आहेत. बरेचसे विद्यार्थी त्यांच्या स्वप्नाच्या खूप जवळ येऊन जवळच्या टप्प्यावर येऊन थांबलेले आहेत. तर विद्यार्थी व पालक मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या की आपले जे काही मार्क आलेले आहेत ह्या वर्षीचा जो काही पेपर डिफिकल्टी जी त्याची डिफिकल्टी लेवल जी होती ती खूप हाय होती. त्यामुळे बऱ्याचशा गेल्या वर्षीची जी काही रँक होती त्या रँकनुसार जर पाहायला गेलं तर बराचसा कट ऑफ हा कमी येतो आहे. आपण एक प्रिडिक्शन काढलं होतं की गव्हर्नमेंटला किती कॉलेज किती मार्कपर्यंत मार्कला MBBS मिळू शकेल किंवा सेमी गव्हर्नमेंट मार्कला मिळू शकेल. तर बरेचसा आपला अंदाज जो आहे हा 90% तर बरोबरच आलेला आहे. आपण 10% खालीवर समजू. जसं की आपण बोललो होतो की गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा 500 ते 510 मध्ये यायला हवा, असं आपण प्रेडिक्शन केलं होतं किंवा सर्वेमध्ये बोललो होतो आणि सेमी गव्हर्नमेंटला बोललो होतो की 460 470च्या मध्ये येईल. पण ऍक्च्युअल रिझल्ट आल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण पाहिलं तर जेवढ्या विद्यार्थ्यांचं आपण आल्या ऑफिसला भेटले, मागच्या 10-11 दिवसामध्ये भरपूर असे पालक ऑफिसला येऊन गेले. ह्यांच्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की गव्हर्नमेंटचा जो काही कट ऑफ आहे हा जो आहे हा 510 508च्या रेंजमध्ये राहणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना 508 ते 510 मध्ये मार्क आहेत असे विद्यार्थी लागू शकतात.
दुसऱ्या वेळी जर बोलायला गेलं तर तुमची जी काही ऑल इंडिया रँक असेल, not category rank पण ऑल इंडिया रँक ज्यांची असेल यांनी 39 39.5 हजाराची जी रँक आहे हे सेफ साईडला जीएमसीला भेटू शकतात. बरंच त्या रँकमध्ये आम्हाला विद्यार्थ्यांचा पालकांचा प्रश्न असतो, सर त्या रँकमध्ये आम्हाला जुने कॉलेज जसं की बाबा मुंबईचे काही कॉलेजेस आहेत, पुणे आहे, संभाजीनगर आहे, की जी जुने कॉलेजेस आहेत हे कॉलेज भेटतील का? तर नाही. ह्या कॉलेजमध्ये जे तुम्हाला ऍडमिशन भेटणार आहे, जे लास्ट इयरला काही 8-10 कॉलेजेस आले आहेत असे कॉलेज भेटू शकतात. डिपेंड करतं तुम्ही कुठल्या कॅटेगरीतनं बिलॉंग करता त्यानुसार. हा जो रँक आहे, मी जी काही रँक सांगितली 39 39.5 हजार ऑल इंडिया रँक, यामध्ये फक्त एक्सेप्शनल केस काय आहे, SC STचा यांचा कट ऑफ खाली येतो, यांची रँक खाली येते. त्यामुळं हा जी रँक आहे ही जनरल, OBC, SEBC, VJ, N VJ नाही, NT2, NT2, NT3 जे आहेत असे विद्यार्थ्यांना ही जवळपास ही रँक मॅच करते आहे. SC ST ला खूप खाली येते आणि NTB चे पण थोडा फरक पडतो, व्हीजेचा पण थोडा फरक पडतो. त्यामुळं तुम्ही जर 39 39.5च्या रँकमध्ये असाल तर तुम्हाला महाराष्ट्रात गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळण्याची 100% खात्री आहे. आता त्याच पॅरलली जर आपण पाहायला गेलं सेमी गव्हर्नमेंटला, तर सेमी गव्हर्नमेंटला जो आपण काय सर्वेमध्ये प्रिडिक्शन केलं तर 460 ते 470 मध्ये यायला पाहिजे. पण रिझल्ट आल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की 510 ते 470 पर्यंत खूप विद्यार्थी आहेत, खूप रँकचा खूप मोठा डिफरन्स म्हणजे खूप रँक वाढलेली आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला पाहता गेलं तर तुम्हाला 480 479 ते हा जो स्कोर आहे हा सेफ स्कोर आहे for general category, OBC category, NT2, NT3 या कॅटेगरीसाठी हा सेफ स्कोर आहे. यांना यामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकेल. तसं पाहता आपण जो काही कट ऑफ सांगितला होता 460 ते 470, याच्यामध्ये तुम्हाला जसं बोललं की थोडा फरक पडला तर 479 80ला म्हणजे 10 मार्काचा फरक पडलेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांना ज्यांना स्कोर आहे 479 480, तर हे विद्यार्थी सेफ आहेत. तर ह्यांची रँक काय असायला हवी? तर रँक असायला हवी 83,000च्या आतमध्ये, 83,000च्या आतमध्ये जर असेल तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकेल. ते कुठलं मिळेल, काय मिळेल, हे जे आहे ज्यावेळेस आपलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन CET सेलची प्रोसेस चालू होती त्यावेळेस ज्यावेळेस काय आपण रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेस जो काही तुमचा SML येतो, कॅटेगरी रँक येते, अकॉर्डिंग त्यानुसार तुम्हाला कॉलेज सांगता येईल की तुम्हाला कुठलं कॉलेज मिळू शकेल. तर विद्यार्थी व पालक मित्र, आता आपण ह्या विषयात बघितलं की MBBS ला लागण्यासाठी किती रँक असायला हवी ज्यांनी आपण सेफ असतो, तर तुम्हाला हे महाराष्ट्राबद्दल सांगितलं. तर तसंच काही विद्यार्थी आणि पालकांचा असं प्रश्न होते की सर आम्हाला MBBS तर करायचं आहे पण आमची रँक काही आहे 90,000 आहे, लाख आहे, 1.5 लाख आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायला हवं? तर अशा विद्यार्थ्यांना जसं की आपण मागच्या वेळेस म्हणजे एक्झामच्या रिझल्टच्या अगोदर जे काही व्हिडिओज बनवले होते ओपन स्टेटमध्ये, तर ओपन स्टेटमध्ये तुम्ही ट्राय करू शकता. तर अशा वेळेस तुम्हाला स्टेट कुठले आहेत, तर महाराष्ट्राचा आपण कन्सिडर करून बोललो तर आपल्याला जवळचं स्टेट आहे तेलंगणा, दुसरं कर्नाटक, आंध्रा, नॉर्थ साईडला गेला तर युपी. युपीमध्ये तर 100% ओपन स्टेट आहे आणि 40 to 45% student हे आपले महाराष्ट्रीयन स्टुडंट प्रत्येक कॉलेजला तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे असलं कुठलंच कॉलेज नाही की तिथं महाराष्ट्रातला मुलगा किंवा मुलगी नाहीये. त्यामुळं विद्यार्थी आणि पालक मित्र, ज्यांना MBBS करायचं आहे आणि त्यांना थोडीफार फीस तिकडं ओपनची लागते, अशा विद्यार्थ्यांना ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी नक्कीच तिकडे जाण्याचा विचार करावा. त्यासाठी काय प्रोसेस असेल काय नाही, अशा पालकांना जर संभ्रम होत असेल तर अशा पालकांनी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही नंबर असतील त्याच्यावरती फोन करून सगळी माहिती विचारा, आपल्याला इत्थंभूतपणे 100% माहिती दिली जाईल. ज्यांचं बजेट 50 ते 55 लाख रुपये आहे अशा विद्यार्थ्यांनी तिकडे जायला काही हरकत नाही. पण तिकडं जाणं म्हणजे काय असं तुम्ही गेलात आणि तुमच्या मार्क तिकडेही ऍडमिशन हे पूर्णपणे मेरिट बेसवरच होतात, ऑनलाईन पद्धतीने होतात. मॅनेजमेंटची पद्धत वेगळी असते, त्यालाही मेरिट लागतं, त्याचीही पद्धत वेगळी असते. मॅनेजमेंटबद्दल कोणाला माहिती हवी असेल तर त्यांनी संपर्क साधावा डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या नंबरमध्ये. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तुम्हाला ही माहिती 100% इत्थंभूत माहितीशीर आणि फायदेशीर असेल असं मी अपेक्षा करतो. याच्याबद्दल कोणाला काही शंका असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्याच्यावर फोन करावा किंवा कमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडावं किंवा प्रश्न विचारावा, त्याचं पूर्णपणे आम्ही तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. आता हा व्हिडिओ आपला खूप दिवसांनी आला आहे, तर मी पहिलं तर आपली दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारण म्हणजे कंटिन्यू पालकांचा फ्लो असल्यामुळं व्हिडिओ बनवायला आणि पोस्ट करायला वेळ भेटत नाही. पण इथून पुढे आपण वेळात वेळ काढून नक्कीच प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ आपण टाकत जाऊ. ज्यांना कोणाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल त्यांनी दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्याच्यावर फोन करून माहिती घ्यावी. ज्यांना जॉईन करायचं त्यांनी करू शकता. आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. प्रत्येक पालकांच्या जे काही शंका आहेत त्या शंकेचं घेऊन आपण निरसनाच्या बाबतीत एक एक व्हिडिओ बनवू. तर आजच्या व्हिडिओला आपली रजा घेतो आणि थांबतो. धन्यवाद.